कसबे डिग्रजमध्ये तिहेरी अपघातात पंच्याहत्तर वर्षीय दिनकर नारायण करकुट्टे या वृद्धाचा गाडीखाली चिरडून मृत्यू झाला. अपघात करून गाडी चालक पसार झालेला आहे. हा अपघात शनिवारी तेवीस ऑगस्ट रोजी रात्री साडेआठ वाजता झालेला आहे. या प्रकरणी नवल दिनकर करकुट्टे वय वर्ष तीस राहणार आपटेमळा कसबे डिग्रज यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की दिनकर करकुट्टे हे शनिवारी रात्री साडेआठ वाजता त्यांची एम एच दहा डी एन त्र्याण्णव शहाण्णव या ज्युपिटर गाडीवरून सांगलीहून कसबे डिग्रजकडे येत होते. ते आनंदराज हॉटेलसमोर आले असता पंक्चर झालेल्या उसाने भरलेल्या ट्रॅक्टर रोडकडेला उभा होता. त्या ट्रॅक्टरच्या पाठीमागे दिनकर करकुट्टे यांनी ज्युपिटर गाडी धडकून ते रस्त्यावर पडले. त्यावेळी त्यांच्या पाठीमागून भरधाव वेगाने येणारी एम एच दहा डी टी शा शहाऐंशी त्र्याण्णव ही महिंद्रा बलेरो पिकअप गाडी त्यांच्या उजव्या पायावरून गेली. या अपघातात त्यांचे उजव्या पायाचे मांडीचे हाड फ्रॅक्चर होऊन डाव्या पायाचे घोट्याजवळ तसेच उजव्या हाताचे पोटरीजवळ जखम होऊन त्यां त्यामध्ये ते गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर सांगलीमधील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूस महिंद्रा बलेरो पिकअप गाडीवरील अज्ञात चालक हा जबाबदार असून अपघात केल्यानंतर तो न थांबता तसाच पुढे निघून गेला, असे फिर्यादी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटलेले आहे. त्यानुसार पोलिसांनी बलेरो पिकअप चालक विरोधात रविवारी सकाळी साडेसहा वाजता गुन्हा दाखल केलेला आहे.